नाही, पालकमंत्र्यांच्या विरोधामध्ये आज मोर्चा काढण्याची किंवा निषेध मोर्चा काढण्याची का वेळ आली?
कारण की कुठंतरी संयम सुटला लोकांचा. दीड वर्षाच्या वर झालं हे सरकार येऊन. ज्यांना या ठिकाणी पालकत्व दिलं त्यांनी खरं तर जबाबदारी होती की स्वपक्षाच्या लोकांचं तर काम करायचं, परंतु विरोधकांचं देखील काम करणं अपेक्षित होतं. विरोधी सरकार असताना एवढा त्रास झाला नाही तेवढा आता सत्तेत आल्यावर आम्हाला त्रास होतो आहे. दलितांचा निधी जो हक्काचा निधी असतो, ज्या दलितांनी आमदार आशुतोष काळेंना मतदान केलं, या ठिकाणच्या राहत्या तालुक्यातील लोकांनी राधाकृष्ण विखे पाटलांना मतदान केलं, त्यांचा हक्काचा निधी ज्या ज्या ठिकाणी त्यांच्या ग्रामपंचायतीने त्या ठिकाणी त्यांनी डावललेला आहे. त्याचप्रमाणे जनसुविधेचा निधी असेल, साडेपाचशे कोटीचा डी पी डी सी असेल किंवा जिल्हा परिषदेचे सी ओ असतील, याच्यामार्फत येणारा निधी, पंधरा वित्त आयोगाचा निधी, हे सगळं निधी पुराव्यासहित एकही निधी, एकही रुपयाचा निधी आमच्या कुठल्याही ग्रामपंचायतीला किंवा त्यांच्या विरोधात गेलेल्या ग्रामपंचायतीला दिलेला नाही. आणि म्हणून पर्यायी दीड वर्षानंतर आमच्या गणेश कारखान्यावर होत असलेला अन्याय असेल किंवा आमच्या पक्ष नेतृत्वाने सांगितल्यावर आम्ही जे काही जिल्हा बँकेत परिवर्तन घडवून आणलं, पाच सदस्य असताना अकरा सदस्य रात्रभर आम्ही सगळी मेहनत घेतली सगळ्यांनी. देवेंद्रजींचा त्यावेळेस साडेनऊ वाजता फोन आला, आम्ही रात्री कामाला लागलो आणि त्यावेळेस आम्ही सत्ता आमची असून सुद्धा जिल्हा बँकेमध्ये आमचं मंजूर कर्ज, मंजुरीचं पत्र आमच्या ताब्यात आहे. हायकोर्टाचे बा-, निर्णय आमच्या बाजूने असताना देखील तीस चाळीस कोटीचं पेमेंट आज शेतकऱ्यांचं थकलेलं आहे, फक्त यांच्या आडमुठेपणाच्या धोरणामुळं. आणि दलितांवरचा अन्याय मागच्या बजेटमध्ये जवळपास दहा हजार कोटी निधी हा त्या ठिकाणी शेळी मेंढी संस्था किंवा धनगर समाजांच्यासाठी जाहीर केला होता. पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून आम्ही त्या सगळ्या पक्षाचे धोरण तळागाळापर्यंत राबवण्याच्या दृष्टीने पन्नास संस्था उघडल्या आणि त्यांना त्या ठिकाणी पशुसंवर्धन मंत्री Radhakrishna Vikhe Patil असल्या कारणास्तव आज ताग्यात दीड वर्ष झाले त्याला मंजुरी मिळालेली नाही. असे एक ना असंख्य अन्यायाचा पाढा खरं तर आमच्या कार्यकर्त्यांनी वाचून दाखवला आणि त्याच्याच निषेधार्थ आम्ही आज आमदार आशुतोष काळे आणि या ठिकाणी असलेले राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटलांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आलेला आहे.
त्यांच्या मतदारसंघातील साखर कारखाना असेल किंवा काही ग्रामपंचायतीवरती तुमच्या माध्यमातून सत्ता आलेली आहे, कुठेतरी त्याचा रा- रागातून तुमच्यावरती हा सगळा अन्याय केला जातो, दडपशाही आहे.
निश्चितपणाने राग, द्वेष सगळं काही दिसून येत आहे. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये त्यांचा हस्तक्षेप आहे. पक्षाला जर पार्टी विथ डिफरन्स म्हणणारी पार्टी आहे म्हणून आम्ही आमच्यासारखे युवक मोदी साहेबांना बघून दोन हजार चौदा साली या राजकीय प्रवाहामध्ये आलो, परंतु कुठंतरी नैराश्य आम्हाला देखील झालं की अशा पद्धतीचे काम करणारे ज्या ज्या पक्षात गेले त्या ठिकाणचे प्रतिस्पर्धी संपवायचे आणि स्वतःचं महत्त्व आणि सत्ता टिकवायची. तीस आणि चाळीस वर्ष झाले ज्यांच्याकडे लाल दिवे आहे ते अजून जनतेचे प्रश्न सोडू शकले नाही.
पण सुदैवाने एक युवक कोणीतरी पुढाकार घेऊन हे प्रश्न मार्गी लावतो आहे. मग माझ्यासारखे असंख्य जिल्ह्यातील युवक असतील, वेगवेगळ्या पक्षातील युवक असतील, यांना कोणालाही वरती येऊ द्यायचं नाही आणि यांचे पाय खेचण्याचं धोरण, गळचेपी धोरण जे हे घेत आहे त्याच्या विरोधात हा खरं तर उठाव आणि निषेध होता.
देवेंद्र फडणवीस असतील किंवा प्रदेश अध्यक्ष असतील यांच्यापर्यंत तुम्ही हा ही सगळी तक्रार केली किंवा करणार आहात?
निश्चितपणाने त्यांच्यापर्यंत ही सगळी तक्रार गेलेली आहे. कुठली मजबुरी आहे, कुछ तो मजबुरी रही होगी, त्याच्यामुळे त्यांना काही घेत नाहीये. पण आम्ही बघा इश्यू बेस्ड पॉलिटिक्स करत असतो, विषयानुरूप राजकारण करत असतो. आज जे जे खाते सरकार म्हणून ठीक आहे चांगले नियोजन करता आहे, त्याच्याबद्दल सरकारचं अभिनंदन मी करतो. परंतु जे जे खाते राधाकृष्ण विखे पाटलांकडे आहे, दुग्ध विकास खाता आहे, आज छत्तीस रुपयावर होतं दुधाचे भाव जेव्हा त्यांच्याकडे आलं, आज चोवीस रुपयावर आलं ना, आज दोन रुपयांनी परत कमी झालं, म्हणजे बावीस रुपयावर आलं, अनुदान अजून मिळालेलं नाही. या ठिकाणी सर्कल वाईज जेव्हा दुष्काळ जाहीर करायची वेळ आली तर ज्या पुणतांब्या गणातून त्यांना विरोध होतो किंवा ग्रामपंचायत विरोधात गेली त्या ठिकाणचे सोयीस्कररित्या तो सर्कल डावलला गेला दुष्काळातून. त्याच्यानंतर तिथं जाहीर झालेले रस्ते ग्रामपंचायतीतून ताब्यातून गेल्यावर परत ते काम अडवलं गेलं. असे असंख्य प्रश्न. कांद्याचा लिलाव, वाळूचं धोरण देखील महसूल विभागाच्या माध्यमातून जे जाहीर झालं सहाशे रुपये घरकुलांसाठी, प्रत्येकाला घर द्यायचं आदरणीय मोदी साहेबांचं धोरण आहे. परंतु या ठिकाणी पंचवीसशे, सव्वीसशे, तीन हजार रुपयाच्या वर वाळू मिळतील, सगळे बगलबच्चे त्यांचे त्या ठिकाणी वाळूच्या धंद्यामध्ये म्हणजे जे छुप्या पद्धतीने होत असतात, आता उघड्या पद्धतीने चोरी चालू आहे. त्या ठिकाणी सगळे प्रशासकीय अधिकारी त्यांच्या दावणीला बांधून त्या ठिकाणी एक हुकुमशाही पद्धतीने कारभार चालू आहे आणि त्या कारभाराविरुद्ध हा आवाज सर्वसामान्य जनतेने उठवला होता.
भाषणातून तुम्ही शेवटी सांगितलं की वेळ पडली तर पन्नास वर्षाची सत्ता उलटवायलाही मागे पुढे पाहणार नाही, म्हणजे भविष्यात तुम्ही वेगळा पर्याय सुद्धा या घेऊ शकता.
किंवा यांच्या त्रासामुळे पक्ष सोडण्याची वेळ
हे बघा, आजपर्यंत ती भूमिका घेतलेली नाही, परंतु कुठल्याही याला एक वेळ द्यावा लागतो. सातत्याने पत्रव्यवहार केलेला आहे, ज्येष्ठांना कळवलेलं आहे, आमच्या वेगवेगळ्या प्रसिद्धी माध्यमाच्या माध्यमातून आमची भूमिका स्पष्ट केलेली आहे. आणि आज रस्त्यावर वितरू उतरून जनतेचा आक्रोश काय आहे, एका मेसेजवर काल दिलेल्या निरोपावर ही सगळी मंडळी आज हजारोच्या संख्येने या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे कुठंतरी धगधग ही राहता तालुका आणि कोपरगाव तालुक्यातील लोकांमध्ये निश्चितच आहे आणि हे समजून घेण्यासाठी, हे दाखवण्यासाठी आज आम्ही इथं उतरलेलो आहे. आणि एवढंही करून जर त्यांनी कार्यपद्धती सुधारले नाही, आमच्या संस्थेला शेतकऱ्यांच्या मागं लागले नाही, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या मागं, पक्षांनी सगळे बूथ एक बूथ तीस युथ बूथ कमिटी सगळं आमच्याकडून करून घेतलं, सगळे ॲप डाउनलोड केल्या आणि सगळा डेटा हा गेला विखे पाटलांच्या कार्यालयात. आज तिथून त्यांच्याकडे आयत्या याद्या आहे की यांचे कोण कार्यकर्ते कुठल्या बूथला आहे आणि त्या कार्यकर्त्यांच्या विरोधात ते त्या ठिकाणी अन्याय करायचं काम चालू आहे. फोन येतात की पक्षाचा कार्यक्रम आहे आणि बोलतात आहे विखे पाटलांच्या कार्यालयातून, म्हणजे नेमकी हा पक्ष आम्ही भाजपसाठी काम करतो आहे का राधाकृष्ण विखे पाटलांसाठी काम करतो आहे हेच आमच्या कार्यकर्त्यांना कळत नाहीये. आपण अहोरात्र पक्षासाठी पळतो आणि छोट्याशा कारणावरून आपल्या तहसील, पंचायत समिती, पोलीस स्टेशन किंवा प्रांत कार्यालयामध्ये आपले काम अडवले जातात, ही खंत लोकांमध्ये होती आणि म्हणून ती खतखत आज या निषेध मोर्चाच्या माध्यमातून आम्ही सरकारसमोर, पक्षासमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यातून जरी आम्हाला योग्य तो जर न्याय मिळाला नाही तर तुम्ही सांगा आमच्याकडे काय पर्याय उरतो?
तो पर्याय निवडू शकता का तुम्ही?
आमच्याकडे काय पर्याय उरतो? संघर्ष करणारे आम्ही वारसा आहे, शंकरराव कोल्हे साहेबांचा हा वारसा आहे. आम्ही गुडघ्यावर बसून पाय चेपायचे धोरण आमदार आशुतोष काळेंसारखे घेऊ शकत नाही. अनेकदा किंमत सत्याच्या लढाईसाठी आम्हाला मोजावी लागलेली आहे, ती पुढेही मोजायची आमची तयारी आहे. हरू किंवा जिंकू, परंतु अन्याय करणाऱ्याच्या विरुद्ध आम्ही लढा उभारू. मग त्याकरता राहत्यात जरी उभं राहायची वेळ आली तरी आम्ही तो पवित्र कार्यकर्त्यांची चर्चा करून घे-, घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.